आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अभियांत्रिकी स्थापत्य विभाग दोन हजार तेवीसचा अंतिम निकाल शुक्रवारी लागला. यामध्ये परीस सुरेश गायकवाड यांनी राज्यात दुसरा क्रमांक पटकावलाय. ते आता उपकार्यकारी अभियंता या पदावर रुजू होतील. राज्यातील पाणीपुरवठा, आगर जलसंपदा विभागात त्यांना संधी मिळू शकते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या तथा मनोरमा बँकेच्या कार्याध्यक्षा अस्मिता गायकवाड आणि सोलापूर बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांचे ते ज्येष्ठ सुपुत्र. परीस गायकवाड हे ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासून महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागात शाखा अभियंता म्हणून कार्यरत होते. ते वर्षभरापासून राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवे विभागामध्ये शाखा अभियंता या पदावर सेवा बजावत आहेत. आपली नोकरी सांभाळत त्यांनी हे घवघवीत यश संपादन केलंय. त्यामुळं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. परीस गायकवाड यांचं शालेय शिक्षण सोलापुरातील सेंट जोसेफ इंग्लिश स्कूलमध्ये झालं. पुढे त्यांनी सिव्हिल इंजिनिअरचा डिप्लोमा शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथे पूर्ण केला. तर उच्च शिक्षण मुंबई येथील सरदार वल्लभभाई पटेल अभियांत्रिकी महाविद्यालय येथे बीटेकची पदवी मिळवली. त्यानंतर पुढे महाराष्ट्र राज्याच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया परीक्षेमध्ये राज्यात दहावी रँक पटकावून त्यांनी शासकीय सेवेत प्रारंभ केला. विशेष म्हणजे त्यांनी मार्गदर्शन केलेले सुमारे पंचवीस विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये रुजू झाले. ते उत्तम मार्गदर्शक म्हणून देखील परिचित आहेत. त्यांचं मूळचं गाव बार्शी तालुक्यातील शेळगाव आर हे आहे. त्यांचे आजोबा भालचंद्र तुकाराम गायकवाड हे सेवानिवृत्त नायब तहसीलदार आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.